पुणे बार असोसिएशनच्या अध्यक्षपदाचे उमेदवार व महाराष्ट्र अँड गोवा नोटरी असोसिएशनच्या प्रदेश सचिव ॲडव्होकेट प्रवीण नलवडे प्रामुख्याने वकील सहकारी वर्गासाठी केलेल्या सामाजिक कार्याचा लेखाजोखा व आढावा. केंद्र सरकारकडून 15 वर्षापेक्षा जास्त नोटरी प्रॅक्टिस करणाऱ्या वकिलांचे नोटरी लायसन्स पुन्हा रिन्युअल न करण्याचा ठराव राज्यसभा व लोकसभेत ठेवला असता त्या बिलाविरोधात पुणे शहरात आंदोलन व मोर्चा काढून विरोध दर्शवला. त्याचबरोबर नोटरी वकिलांचे व्यवसायही जोपासणे व सदर बिलाचा प्रस्ताव स्थगित करण्यासाठी केंद्रीय कायदा मंत्र्यांची भेट घेत निवेदन दिले. नोटरी वकिलांविरुद्ध पोलिसांमार्फत खोटे गुन्हे दाखल होऊन त्रास होऊ नये यासाठी पोलीस महासंचालक, पोलीस आयुक्त, माननीय पोलीस अधीक्षक यांना शिष्टमंडळाद्वारे निवेदन दिले. तसेच परिपत्रक काढून नोटरी वकिलांना संरक्षण देखील दिले. पुणे शहरातील अनेक नोटरी वकिलांना काही घटनाप्रसंगी त्यांची योग्य बाजू मांडून पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होण्यापासून वाचवले. कोर्ट परिसरात नोटरी वकिलांना कोर्ट प्रशासन, मनपा अतिक्रमण विभाग व पोलिसांद्वारे हटवण्याचा प्रयत्न झाला. त्या प्रत्येक वेळी त्यांची बाजू मांडून व्यवसाय करण्यास चालना दिली. पुणे शहर व छत्रपती संभाजीनगर येथे नोटरी वकिलांचे अधिवेशन घेत केंद्र व राज्य सरकारकडे नोटरी वकिलांचे प्रश्न मांडले. सन 2019 साली नवनियुक्त झालेल्या नोटरी वकिलांचा सत्कार समारंभ आयोजित करून त्यांना व्यावसायिक प्रशिक्षण देत प्रेरणा दिली. सन 2021 ते 2023 पर्यंत नव्याने नोटरी नियुक्त होणे कामी मार्गदर्शन व व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे लेक्चरचे आयोजन करण्यात आले होते. या आणि अशा कित्येक उपयुक्त कामांचा पाढा असून त्यांनी घटना व प्रसंगानुसार वकील बंधू भगिनींना वेळोवेळी खंबीर पाठिंबा दिला. यामुळेच तमाम नोटरी व वकील बंधू भगिनींना ॲडव्होकेट प्रविनजी नलवडे यांना आपले बहुमत मत देऊन त्यांना विजयी करावे असे विनंती करण्याचे आवाहन करत आहोत.
धीरा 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 हो रणधीरा, रा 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 तेरा తీసే వెలుగైన రా. ధీరా ధీరా ధీరా.